आपण पाहत आहात I B M जनमत न्यूज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेले व सत्य बाजू मांडणारे, गरीब, दीन दलित आणि दुबळ्यांच्या पाठीशी सदैव उभे असलेले I B M जनमत न्यूज चॅनलला लाईक करायला, बातम्यांना शेअर करायला व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा I B M जनमत न्यूज, आपली बातमी आपले मत.
आता आपण आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक या गावामध्ये आलेलो आहेत. या गावाला गावात येण्यासाठी मुख्य जो रस्ता आहे तो अत्यंत दुरावस्थेत झालेला आहे, कारण या रस्त्यानं येताना संपूर्ण रस्त्याला मोठमोठे खड्डे निर्माण झाले आहेत. म्हणून या गावातील ग्रामस्थांनी संपूर्ण ग्रामस्थांनी मिळून आष्टी तहसीलदार यांना निवेदन देऊन त्यांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. तर आपण आता या गावातील नागरिकाकडून त्याविषयी अधिक माहिती जाणून घेऊ.
आमच्या गावाला स्वतंत्र झाल्यापासून तर मी म्हणतो रस्ताच नाही, आम्ही जन्मल्यापासून रस्ता नाही. आणि आमची अशी परिस्थिती शेतकऱ्याची, तर एखादं जर वाहन न्यायचं म्हणलं तर आज दामणगावाला दोनशे रुपयात जर वाहन जात असलं तर इथं हजार रुपये मागत येत आम्हाला रस्त्यामुळं, तरी वाहन येत नाही. आणि एखाद्या जर माणसाला दुखायला लागलं पेशंटचं तर दवाखान्यात जायची कोणी येत नाही, गाडी नाही इथं, काही नाही.
तुम तुमच्या गावाला महामंडळाची एस टी येत नाही का?
एस टी बी एस टी येत नाही आमच्या गावाला, रस्ताच नाही.
अजून एस टी एस टी सुरूच नाही.
एस टी फक्त मतदानाला येते एस टी, मतदानाला आणते एस टी एवढी.
तर आप अजून या ठिकाणी दुसरे नागरिक आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करू. काय सांगाल आपण?
नाही, रस्ता नाही. आम्ही निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना काल, कारण की आम्ही निर्णय घेतलेला आहे बहिष्कार टाकायचा.
हम्म. हम्म.
ग- येणाऱ्या लोकसभेवर आम्ही बहिष्कार हे ठाम राहणारच आहे.
हम्म.
जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन किंवा आमच्या रस्त्याला कोणी दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता म्हणजे बहिष्कारच टाकणार आहेत, मतदान करणार नाही. आमच्या गावांनी म्हणजे गावाचा विचार झालेला आहे आणि तेवढ्या आमच्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी सह्या केलेल्या आहेत ठरावामध्ये.
तर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी सध्या कामं प्रगतीपथावर चालू आहेत. तुमच्या गावाला बी रस्ता मंजूर झाला असं सांगण्यात येतंय, परंतु हे खरं आहे का? रस्ता मंजूर आहे का प्रत्यक्ष का नाही?
नाही, मग मंजुरीचं नुसतं तोंडाने सांगते. जर आसन मंजुरीचं आम्हाला लेखी दाखवा, आम्ही समजा त्याच्यावर निर्णय घेऊ गावकरी काहीतरी. जोपर्यंत लेखी देत नाही तोपर्यंत आमचा बहिष्कारच राहणार.
बरे, याबरोबर अनेक कोणकोणत्या सुविधाचा अभाव आहे आपल्या गावामध्ये?
गावामध्ये आता सध्या शाळेचा प्रश्न गंभीर आहे, कारण की अ, आ- आठ वर्ग आहेत आणि खोल्या शिक्षक पाचच आहेत आणि खोल्या अ, समजा आता चारच आहेत, त्यातून एक पडली आणि एक ग्रामपंचायत आहे आमच्या, त्याच्यातच दोन दोन वर्ग बसावं लागते.
आठ वर्ग आहे, पाच शिक्षक आहेत, सहा
तुम्ही या संदर्भामध्ये रस्त्याच्या मागणीसाठी यापूर्वी कुठं पाठपुरावा वगैरे केला होता का?
अ, हे आपलं शिवसाहेब आले होते एक वेळेस गावात, त्यांनी बी सांगितलं होतं की आम्ही रस्त्याचा पाठपुरावा करून काहीतरी तुमची दखल घेऊ.
इलेक्शन आलं की तिथं मोजाय फक्त.
त्यांनी काय दखल घेतली नाही, काय नाही.
आता आहेत आपल्याबरोबर, त्यांच्याशी आपण बातचीत करू. काय सांगाल तुम्ही याविषयी?
सर, सोळा महिने झालं डीपी जळालेली आमची.
हम्म.
डीपी म्हणजे सोळा महिन्यात गावाला रानात जावं लागते मोबाईल चार्जिंग करायला, लाईटच नाही बिलकुल, पूर्ण सोळा महिने गाव अंधारात.
हम्म. आणि रस्त्या संदर्भामध्ये या- येथून पाठीमागे काही लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलते का?
इलेक्शन आलं की फक्त हिंगुळ घेऊन येतात, पोलवर टाकतात की मग तेवढ्याच समाधान गावाने मानायचे की गाव चाललं परत.
ठीक आहे. स्टॉप कर. या ठिकाणी शाळेतील काही विद्यार्थी आहेत, त्यांना या रस्त्याच्या अ, काय अडचण निर्माण होत्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. हा, तुम्ही शाळेत जाता मग अ, तुम्हाला काही त्रास होतो का रस्त्यामुळे?
त्रास म्हणजे आम्हाला इथून पाच किलोमीटर शाळा आहे आमची, तर जाताना आम्हाला बस नाही, काय नाही गावाला, पाय पायी जातो आम्ही.
हम्म. मग पायी जाता तुम्ही? जायला शाळेत जायला. शाळेत जायला. आता आपण या ठिकाणी असणाऱ्या महिलांनाही विचारू की या गावातील रस्त्याविषयी माहिती. आजी, तुम्ही या गावातील अ, तुमचा जायचा यायचा रस्ता आहे, तर त्या रस्त्याविषयी काय सांगाल?
रस्ता काय सांगायला आता, ते रस्ता रोड करून द्या आम्हाला.
आम्हाला रोड करून द्या म्हणायचं.
रस्ता तर आहे तुमच्या गावाला.
रस्ता आहे पण ते वाहन चलत नाही ना त्याच्यावर, रोड नाही नीट नीट का.
हां, मग एस टी येते का ती एस टी?
मग कसं जायचं यायचं? एस टी तर नाही.
एस टी नाही येत, काय नाही, कसं जायचं यायचं?
या ठिकाणी शाळेतील अ, विद्यार्थिनी पण आहेत, तर तिला विचारू आपण. सांग बरं,
मला शाळेत जाण्याची सुविधा नाही आहे. फक्त रोडमुळे माझी शाळा बंद आहे.
तू कुठं जाते शाळेला?
अंबळनेर इत इथनं मला थेट दोन किलोमीटरवर चालावं लागतं आणि त्यामुळे माझे वडील मला शाळेत पाठवत नाही आहेत.
मळ्याला.
बरोबर आहे.
इथून मुलीसुद्धा निघत नाही आहेत, कारण आमच्या गावाला रोड नाही आहे. रोड असता तर आम्ही बारावी करून काहीतरी नक्कीच केलं असतं. बस.
वर्षाला दीड वर्षाला यावं लागत तर आई वडिलासाठी ना.
या या सध्या काही अ, माहेरवासिनी आलेल्या आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ.
लय परस हम्म
काय सांगाल आपण?
परिस्थिती कठीण आहे गावाला येण्याची आमची. मग आता आई वडिलासाठी आम्हाला यावंच लागतंय ना.
हम्म.
नाही यावं तर मग आणि लोक म्हणते तर माई बाप मरायला लागले, कसे येणार कसे येणार.
तुम्ही किती दिवसाला येता गावाकडे?
आम्ही येतात वर्षाला, दीड वर्षाला, एखाद्या वार वर्षालाच मधीच यावं लागत.
का बरं?
आई वडील वारले अगर चुलता वारला, चुलती वारली अगर त्या निमित्ताने आम्हाला दुःख झालं यावंच लागतं ना.
मग रस्त्याविषयी काय वाटतं या गावातला?
मग रस्त्याविषयी आम्हाला येण्याचीच परिस्थिती असली तर मग रस्ता आम्हाला गावाला नाहीच रस्ता माहेराला आमच्या. मग कसं येणं जाणं करावं? त्याच्यामुळे आमचे मा सासरचे लोक यायला इकडं कानकुसर करते, तर येतच नाही ते, म्हणजे तुमच्या गावाला रस्ताच नाही.
आहे का नाही? आमच्या गावाला नाही, ते काय सोपं आहे काय?
रोल. आत्ताच आपण या ठिकाणी पाहिलं की अनेक अ, नागरिकांनी या ठिकाणी सांगितलं की रस्त्याची समस्या खूप गंभीर झाली असून शाळेतील विद्यार्थ्यांनाही अ, शाळेमध्ये जाताना अनेक वेगवेगळ्या प्रकारचा त्रास होतो. काही विद्यार्थ्यांची शाळा बुडते. तर एका मुलीने या ठिकाणी सांगितलं की अ, बसची सोय नसल्यामुळे माझं शिक्षणही अर्धवट संपलेलं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये जे काही नोकरी लागली असती तीही नोकरी या ठिकाणी लागू शकत नाही. त्यामुळे शासनाने याची वेळेत वेळेत दखल घेऊन या गावाला रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी होत आहे. त्यामुळे या ग्रामस्थांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. I B M Janmat.